वळूयात पुढच्या बातमीकडे. भारतामधल्या कांद्याची दुबईवारी सुरू आहे. कांदा कराचीऐवजी थेट दुबईत जाणार. पाकड्यांवरती आयात बंदी घालण्यात आल्यामुळे हा बदल करण्यात आलेला आहे. भारतामधील कांदा आता थेट दुबईला जाणार आहे. याआधी वाया कराचीहून दुबईला जाणारा कांदा आता थेट दुबईला जाणार आहे. भारताकडून पाकिस्तानमधून आयातीला बंदी घालण्यात आलेली आहे, त्यामुळे हा बदल करण्यात आलेला आहे. भारतातून दुबईला जाणारा कांद्याचे तीस ते चाळीस टक्के कंटेनर हे आतापर्यंत वाया कराची दुबईला जात होते. मात्र आता कराचीला न जाता सर्व कंटेनर हे थेट दुबईला जाणार आहेत. स्थानिक बाजारपेठेवर या बदलाचा परिणाम होणार नसल्याची निर्यातदारांची माहिती आहे. तर पाकड्यांवरती आयात बंदी घालण्यात आल्यामुळे हा बदल करण्यात आलेला आहे. दुबईला जाणारा कांदा हा कराचीहून जात असे, आता मात्र कराचीहून न जाता थेट दुबईला हा कांदा जाणार आहे. मात्र याचा कोणताही परिणाम हा विक्रेत्यांवरती होणार नाहीये असं निर्यातदारांनी सांगितलेलं आहे. स्थानिक शेतकऱ्यांना याचा कोणताही नुकसान होणार नाहीये असं सांगण्यात आलेलं आहे. भारतामधील कांद्याची आता दुबईवारी ही थेट होणार आहे. कराचीमधून न जाता थेट दुबईमध्ये जवळपास तीस ते चाळीस हे कांद्याचे कंटेनर हे जाणार आहेत. यापूर्वी ते कराचीमधून जात असत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किरण, जो कांदा आता दुबईला कराची मार्गे जात होता तो आता थेट दुबईला जाणार आहे. पाकिस्तानची कुठेतरी कोंडी या दृष्टीने देखील करण्याचा प्रयत्न आहे.
तन्वी, महत्वाची बातमी म्हणावी लागेल, कारण नाशिकमधून मोठ्या प्रमाणात कांदा हे निर्यात केला जातो. जो पाकिस्तान मार्गे दुबईला कांदा जात होता, आता मागच्या काही दिवसांपासून भारत पाकमध्ये झालेल्या तणावाच्या परिस्थितीमुळे आता हा जो कांदा आहे तो थेट कराची मार्गे न जाता दुबईला जाणार आहे अशा पद्धतीचं माहिती मिळत आहे.
हम्म. होय
जवळपास तीस चाळीस टक्के जो कांदा आहे जो दुबईला जातो त्यापैकी तीस कांदा हा कराची मार्गे दुबईला जायचा, पण या सगळ्या तणावाच्या परिस्थितीमुळे आता हा थेट कांदा जो आहे तो दुबईला जाताना बघायला मिळणार आहे.
होय, अगदीच. धन्यवाद किरण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.